सो आता आपले नेमके पुढचे प्लॅन्स काय आहेत आणि आम्ही सगळे व्ह्युअर्स, आम्हाला जर का तुमचा भाग व्हायचा असेल Being Blissfulचा तर कसं?
आता प्लॅन तर हाच आहे. साधारणतः तुम्ही जर म्हणाल, प्लॅन म्हणण्यापेक्षा मी एका मिशनवर आहे आणि ते मिशन म्हणजे आपल्याला 10 मिलियन, म्हणजे साधारणतः काही कोटीच्या घरामध्ये तो आकडा आहे, तितक्या लोकांच्या आयुष्यामध्ये सुखी आणि समृद्ध आयुष्याचा राजमार्ग आपल्याला घेऊन जायचा आहे. या Being Blissfulमधल्या ज्या साधारणतः कॉन्सेप्ट्स आहेत ना, त्या एका नॉर्मल मध्यमवर्गीय किंवा त्यापेक्षा खालच्या आर्थिक स्तरावर असणाऱ्या कुटुंबापर्यंत जर गेल्या तर त्यांना पहिली गोष्ट आहे की हे लक्षात येईल की बाबा, जे आपल्याला शिकवलं गेलं की पैसे कमवायचे असले तर काम करावं लागेल. कारण आता तुम्हाला जर मी विचारलं, तुम्ही ज्या करिअरमध्ये आहात तर याच्या पाठीमागचा सोर्स काय आहे, तर तुम्ही डिग डाऊन डिग डाऊन करत जर गेले ना पाठीमागं, त्याचं उत्तर तुम्हाला भेटेल की तुम्ही कधीतरी विचार केला होता की मला या फील्डमध्ये जायचं. मग तुम्हाला त्या फील्डमधले मित्र भेटले, त्या फील्डमधले मार्गदर्शक भेटले, त्या फील्डमधलीच तुम्हाला कोचिंगची कदाचित संधी भेटली आणि आज तुम्ही ते करताय. सो जर गरीब असणाऱ्या घरातल्या व्यक्तीने जर त्याच्या विचारातच बीज रोवलं त्यांनी की मला Wealthy व्हायचं आहे, तर 100% त्याला Wealthy होण्याचे जे अपॉर्च्युनिटीज आहेत त्या ब्रह्मांडातनं भेटतील, भेटतात त्या. इनफॅक्ट ही विचारसरणी आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायची, सामान्य लोकांपर्यंत. ते माझं मिशन आहे.